काही वर्षापूर्वी एक तेलाचा व्यापारी आपल्या तेलाचा दर पाच रुपयाने वाढवण्यासाठी राजाची परवानगी घेण्यासाठी राजाच्या दरबारात गेला. जेव्हा तो राजाच्या दरबारात गेला त्यावेळी त्यांना राजाला सांगितलं की मला तेलाचा दर पाच रुपयानं वाढवायचा आहे. राजानं सांगितलं, तेलाचा दर पाच रुपयाने नाही तर तू पंधरा रुपयाने वाढव. व्यापारी आश्चर्यचकित झाला. त्याने सांगितलं की अशा पद्धतीनं दर वाढवला तर संपूर्ण जनता चिडेल. व्यापाऱ्यानं सांगितलं की अशा पद्धतीनं दर वाढवायला नको. राजानं सांगितलं, मी सांगतोय तसं कर. तुला पाच रुपये दर वाढीव पाहिजे तो तुला मिळेल. राहिलेला पाच रुपयाचा वाढीव दर तू मला द्यायचा आणि राहिलेल्या पाच रुपयाचं काय करायचं ते मी तुला नंतर सांगेन. व्यापारी आपल्या गाव घरी गेला आणि त्यानं संपूर्ण राज्यात ही बातमी पसरवली. ही बातमी ज्यावेळी संपूर्ण राज्यात पसरली त्यावेळी संपूर्ण जनता चिडलेली होती. ती आपल्या राजाकडे धावत गेली आणि राजाला आपलं गाऱ्हाणं सांगितलं की अशा पद्धतीनं व्यापाऱ्यानं अन्यायकारक पंधरा रुपयानं तेलाचे दर वाढवलेत. राजा चिडला. त्याने आपल्या प्रधानाला बोलवलं आणि त्या व्यापाऱ्याला त्या ठिकाणी दरबारात घेऊन येण्यास सांगितलं. काही वेळानंतर व्यापारी दरबारात आला. राजानं त्या व्यापाऱ्याला खडसावलं, तू पंधरा रुपयांना अजिबात दर वाढवायचे नाहीत, ते पाच रुपयात त्यातला दर कमी कर आणि दहा रुपयानं तेलाचा दर वाढवू शकतोस. तेलाचा दर पाच रुपयानं कमी झाला आहे याच्या आनंदात संपूर्ण जनता राजाचा जय जयकार करत होती आणि संपूर्ण जनता आनंदाने नाचत होती. दुसऱ्या बाजूला व्यापाऱ्याला पाच रुपये वाढीव दर मिळाला याच्यामुळं व्यापारी खुश होता. दुसऱ्या बाजूला वाढीव पाच रुपये कमिशन हे राजाला मिळणार आहे म्हणून राजा सुद्धा खुश होता. पण दहा रुपयानं दर वाढलेला असून पाच रुपयानं दर कमी झाला आहे याच्या आनंदात जनता होती. एकंदरीत या संपूर्ण प्रोसेसमध्ये व्यापारी आणि राजानं जनतेला मूर्खात काढलं होतं. अशा पद्धतीनं आजही राज्यकर्ते आणि व्यापारी मिळून संपूर्ण जनतेला खुळ्यात काढण्याचा प्रयत्न करत असतात. पण जनता मात्र वाढलेला दर याच्यापेक्षा कमी झालेल्या दरात आपला आनंद माळून राज्यकर्त्यांचं खुशाल जय जयकार करत असतात.